हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मंगळवार आणि आता सकाळचा 7 वाजलेला आहे. आज रानात गेलेलं नाही आणि इकडं आपलं ऊस तोडायला आलेलं आहे, मग त्यासाठी आज आम्ही गेलेलो नाही. चला, आता आंघोळ झालेला आहे. इकडं मस्त ते ऊस तोडायला आलेलं आहे, त्यांना चहा ठेवलेला आहे. चला, त्या चहा नेऊन द्यायचा आहे, त्यांना नाश्ता पण द्यायचा आहे, ठेवलेला आहे. ऊस तोडायला चहा देऊन आले त्यांनी. आणि आता नाश्ता पोहे करायचा आहे. 2 किलो पोहे आणल्यात, ते नाश्ता करायचा आहे. गाड्या किती आलेल्या आहेत. आणि तिकडचा ऊस झाला आहे आता अर्ध, थोडंसं राहिलेलं आहे. आकाश बसलाय. आणि स्वयंपाक काय काय केले त्याला दाखवतो. 2 किलो पोहे आणि शेंगदाणा, मस्त शेवग्याची आमटी केलेलं आहे आणि वांग्याची भाजी. चला, अजून भाकरी करायचं आहे, भात, आमटी. आता पहिला नाश्त्याला पोहे करून देतो. 2 किलो पोहे आहे, करून देतो आता. आता इकडं पोहे करायला लागलो आहे आणि दोन्ही पातेल्यात जरा भिजवलेलं आहे, कारण मोठं काय नाही भांडी, म्हणूनच ते बारक्या छोट्यासा कढई आहे, मोठं म्हणजे ते बुट्टीसारखं आहे, त्यातच करायला लागलो आहे. आणि इकडं कांदा, जिरं, मोहरी, कढीपत्ता, शेंगदाणा सगळं सर्व टाकलेलं आहे आणि भाजून घ्यायला लागलो आहे. आणि इकडं पोहे पण मस्त भिजवून ठेवलेलं आहे, मऊ झालेलं आहे ते. आणि ते ऊस तोडणाऱ्यांना नाश्ता चहा द्यावाच लागतं आहे आम्हीच. आता इकडे ह्यामध्ये पुरणार नाही खरं, तसंच काय तर मी करतो. इकडं सगळेजण नाश्ता करायला लागल्यात बघा. सगळ्यांना तिथंच दिलं मी आणि त्यांचं त्यांनी वाढून खायला लागल्यात. इकडं ऊस तोडायचं बघा अर्ध झालेलं आहे, अजून थोडंसं आहे. बघा तिकडं इकडं बसून ऊस तोडायचं काम म्हणजे लई म्हणजे लई हे आहे ते. चला, त्यांना नाश्ता पोरांकडे दिलं होतं. आकाश आणि बाबा जाऊन देऊन आलेत. मग भांडी सगळी घेऊन आलेत त्यांनी. त्यांनी नाश्ता झालेला, सगळं भांडी घासतो, कपडे पण धुवायचं आहे. चला, इकडे कपडे पण धुवून आलो आणि इकडे जेवायचं आहे. भाकरी करलो, भाकरी करून भांडी घासून धुणं धुवून सगळं काम आवरलं. आता जेवायचं आहे. ह्यांना जेवण वाढून दिलं. बाबा ह्याने जेवण झालेलं आहे. मी आणि पोरं जेवतो आता. आणि इकडं बघा तोडायचं झालेलं आहे, ऊस तोडायचं आणि गाडी भरा लागल्या.
जरा त्यांनी नाश्ता करून थोडा वेळ बसून दुपारी जरा आणि परत जेवून थोडा वेळ बसून 4 वाजता आता भरायला सुरू केलं. तोडायचं दुपारी झालं होतं आणि थोडा वेळ दुपारी जेवून त्यांनी झोपले. मग नंतर ट्रॅक्टर आलं, आल्यानंतर भरायला घेतलं. आता 4 वाजलेलं आहे, 4 वाजता भरायला लागलं. बघा किती वजन असतं ते ऊसाचं पेंडी. असं शिडीवरून चढून गाडी भरायचं असतं. लई वाईट काम आहे हे. जे शिडीवरनं पाय बी घसरलं तर. आता गाडी चाललेला आहे. आजचा व्हिडिओ एवढंच आहे आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि 7 वाजता गाडी अडकली होती म्हणून वेळ झालं खूप. ट्रॅक्टर अडकलं होतं, दुसरं ट्रॅक्टर.